संदर्भामध्ये विषय होतोय. ही बैठक कशी असणार आहे, काय काय होईल यात अपेक्षित आहे?
विधिमंडळ पक्षाच्या नित्याचा हा उपक्रम असतो दर निवडणुकीनंतर. आदरणीय प्रधानमंत्र्यांचं, मोदी साहेबांचं मी मनपूर्वक पहिल्यांदा अभिनंदन करतो की ज्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं महायुती सरकार स्थापन होतंय. आज आता पक्ष निरीक्षक आलेले आहेत, नेता निवडीची औपचारिकता आहे, आमचं सगळ्यांचं पाठबळ माननीय देवेंद्रजीच्या पाठीमागं आहे. त्यामुळे मला वाटतं की ऐतिहासिक विजयाला एक उद्याचा ऐतिहासिक सोहळा शपथविधीचा संपन्न होणार.
सर, काही अचानक नावांचे धक्के भाजप कायम देत अशी चर्चा आहे.
म्हणजे पक्ष निरीक्षक आलेले आहेत, ते निर्णय करत तुम्हाला आमची मिटिंग झाली की तुम्हाला निर्णय कळवतो.
आज की विधायक दल की बैठक को लेकर आपका क्या
बैठक आहे मराठीत पहिल्यांदा आज बैठक आहे, विधिमंडळ गटनेता पक्षनेतेपदी निवड होणार आहे, कसं बघताय?
ही जी लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती निश्चितच पूर्ण करावी लागेल आणि त्यामध्ये आज केंद्रीय नेतृत्व निर्मला सीतारामनजी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्यांनाही पाठवण्यात आलेलं आहे रुपानीजी, त्यांच्या उपस्थितीत पहिल्यांदा कोर कमिटीची मीटिंग आहे, त्यानंतर विधिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये पक्षनेता निवडला जाईल.
सर, एक बार हिंदी में जानना चाहेंगे, आज विधायक दल की बैठक के लिए आपके हिसाब से
आलेली कसं बघताय याकडे?
असं आहे की लोकांनी निवडून दिलेलं आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तिला समर्थन लोकांचं प्राप्त आहे आणि तिची राजकीय सुरुवात आहे.
हिंदी में चौहान साहब, हिंदी में यही जानना चाहते हैं, विधायक दल की बैठक को लेकर आपकी बेटी आ रही है चुनाव जीत कर, आपके लिए पिता के तौर पर ये मीटिंग कितनी इंपॉर्टेंट है पार्टी के लिहाज से?
निश्चित तौर पर पार्टी के लिए इम्पोर्टेंट प्रोसेस है ये, तो डेमोक्रेटिक प्रोसेस में पार्टी, लेजिस्लेटिव पार्टी की मीटिंग होनी रहती है, उसमें ये पार्टी का नेता चुना जाता है, तो ये प्रोसीजर फॉलो हो रहा है.
सबसे आगे उम्मीदवार कौन जाता हुआ दिखाई दे रहा है?
फ्रंट रनर कौन है?
फ्रंट रनर पास.
देखिए, फ्रंट रनर तो देवेंद्र जी, उसके बारे में कोई शक किसी को है नहीं.
सर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री.
माझ्या हातात काही नाहीये, तिची आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल मला आनंद आहे.
सर, देवेंद्र फडणवीस
उम्मीद है आज दोपहर की.
सर, देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सुरू आहे आणि सगळीकडे बॅनर दिसतात, भावी मुख्यमंत्री देवाभाऊ.
लोकांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत.